कल्याण परिमंडळ तीनच्या पोलिसांनी आंतरराज्य अंमली पदार्थांच्या टोळीवर मोठा घाव घालत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल तेरा आरोपींना जेरबंद करण्यात आलं असून एकशे पंधरा किलो गांजा, पिस्तूल, जिवंत काडतुसे, वॉकी टॉकी संच, मोटार कार, दुचाकी, ऑटोरिक्षा आणि रोख रक्कम असा एकूण सत्तर लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. कल्याण आणि डोंबिवली परिसरात बेकायदेशीर अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या पेडल्स विरोधात विशेष कारवाई पथकाची ही मोहीम होती. दोन ऑगस्ट रोजी खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत आंबिवली रेल्वे फाटकाजवळ तीन आरोपींना रंगेहात पकडण्यात आलं. त्यांच्या ताब्यातून गांजा, रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली वाहने जप्त करण्यात आली. तपास पुढे नेताना पोलिसांना ठाणे, बदलापूर, सोलापूर जिल्हा तसेच आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम पर्यंत धागेदोरे मिळाले. शिताफीने आखलेल्या या मोहिमेतून पोलिसांनी आरोपींना जेरबंद करत संपूर्ण टोळीचा पर्दाफाश केला. आरोपी विशाखापट्टणमधील जंगल परिसरातून गांजाची वाहतूक करताना आपसात संपर्क साधण्यासाठी वॉकी टॉकीचा वापर करत असल्याचं उघड झालं. या कारवाईत एक पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, वॉकी टॉकी संच, दोन मोटार कार, एक ऑटो रिक्षा, एक बुलेट, एक ऍक्टिवा, मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण सत्तर लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये बाबर उस्मान शेख, गुफरान हनान शेख, सुनील मोहन राठोड, आझाद अब्दुल शेख, रेश्मा अल्लाउद्दीन शेख, शुभम उर्फ सोन्या भंडारी, सोनू हबीब सय्यद, आसिफ अहमद शेख, प्रथमेश नलवडे, रितेश गायकवाड, अंबादास खामकर, आकाश भिताडे आणि योगेश जोत या तेरा जणांचा समावेश आहे. त्यापैकी सहा आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. ही संपूर्ण कामगिरी पोलीस आयुक्त आशुतोष इमरे, सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त संजय जाधव आणि परिमंडळ तीनचे डीसीपी अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या पथकात खडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी गेटे यांच्या अनेक अधिकाऱ्यांनी सहभाग घेतलाय. परिणामी आंतरराज्य अंमली पदार्थांच्या साखळी मोडीत निघाली असून या टोळीचे समूळ उच्चाटन करण्यात पोलिसांना यश मिळालं आहे.
ठाणे पोलीस कमिशनर श्री आशु आशुतोषजी डुमरे सर, जॉईंट कमिशनर ज्ञानेश्वरजी चव्हाण सर आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यामध्ये D C P zone three Atul Zende, त्यांचे सहकारी अ, ब- कल्याणजी घेटे, अ, ख- अ, खडकपाडा पोलीस स्टेशनचे पी आय डॉक्टर वाघमोडे यांच्या अंतर्गत यांच्या मा अ, टीमनी ठाणे शहर, सोलापूर शहर, पुणे शहर, मुंबई शहर या सर्व ठिकाणी विशाखापट्टणम येथील जंगलामधून गांजा आणून इथे डिस्ट्रीब्युशन करतात आणि हे डिस्ट्रीब्युशन करण्याचं जे चॅनल आहे पूर्ण, हे पूर्ण चॅनल आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. एकंदरीत तेरा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यातल्या चार आरोपींना आम्ही वायझॅक इथली जंगलातून ताब्यात घेतलेला आहे. आमच्या टीमनी तिथे जाऊन गे अठराशे किलोमीटर इथून जाऊन तिथल्या जंगलामध्ये जाऊन, ही जे जंगलामध्ये कम्युनिकेशनचं साधनं नाही, तिथं रेंज नाही, तर ही टोळी जी आहे ही टोळी तिथे वॉकी टॉकीचा वापर करत होती. कोणी त्यांच्यावरती हल्ला केला तर त्यांना डिफेंड करण्यासाठी त्यांच्याकडे पिस्टल आहेत, त्याच्यात काडतुसं आहेत, गाड्या आहेत. अशी सुसज्ज जी टोळी आहे ही आमच्या इथले जे आमची जी टीम गेलेली होती, आमच्या चार टीम होत्या, त्या चार टीमनी एकानी सोलापूरमध्ये, एकानी अकलूजमध्ये, एकानी विशाखापट्टणममध्ये, काही लोकांनी इथे ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करून तेरा आरोपी अटक केलेत आणि जवळजवळ सत्तर लाखाचा माल आम्ही जप्त केलेला आहे. त्या त्यामध्ये एकशे पंधरा किलोग्रॅम गांजा आणि वॉकी टॉकी सेट, पिस्टल, त्याचबरोबर गाड्या हे एवढा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये लोकल जे चॅनल आहेत त्यांचे चॅनल जे आहेत त्यांचे की मुंब्रा आहे, बदलापूर आहे, अंबरनाथ आहे, कल्याण आहे, शिळफाटा आहे, या ठिकाणी विकणारे जे त्यांचे रिटेलर्स आहेत यांनाही आम्ही अटक केलेलं आहे. असं एकंदरीत तेरा आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि माननीय सी पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे पोलिसांनी अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे.
The police news, Ranjit Maske, Pune.